नमस्कार मित्रांनो माझं नाव दिव्या आहे ही घटना मी जेव्हा अठरा वर्षाची होती तेव्हाची आहे ते त्यावेळेस ना मोबाईल असायचा ना टी व्ही असायची आमचा छोटासा केडेगाव होता पूर्ण गावात मोजून दहा बारा घरात टी व्ही असणार त्यामुळे दोन नवरा बायकोमध्ये काय होतं मुले कसे होतात हे सगळे प्रश्न माझ्या मनात खूप येऊ लागले होते दोन नवरा बायकोमध्ये मध्ये काय होतं हे बघण्याची इच्छा निर्माण होऊ लागली माझ्या लहान मामाचे लग्न जमलं होतं आणि एके दिवशी मी आजीला विचारलं आजी, विचार आजी लग्न का करतात आजीने मला सांगितलं मामाला स्वयंपाक करून खाऊ घालायला कोणीतरी हवा आहे ना मी आजीला सांगितलं तू आहे ना त्याला स्वयंपाक करायला तर तो लग्न कशाला करतो हे तर आजीने सांगितलं तुला आता नाही समजणार तुझं लग्न होणार तेव्हा समजणार आता माझ्या मनात हजार प्रश्न निर्माण होऊ लागले की लग्न झाल्यानंतर काय होतं मामाचं लग्न झालं मामी घरात आली लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा होती पूजा संपल्यानंतर मामी तिच्या माहेरी गेली एक दिवसानंतर मामी रिटर्न आली त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी रात्री जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही आमची झोपण्याची तयारी करू लागलो मामा मामीचं अथरून मधल्या रूममध्ये होतं मी आजीला बोलू लागली आजी मला मामीसोबत झोपायचं आहे आजी बोलू लागली त्यांची पहिली रात्र आहे आणि तू कशाला तिथे झोपते मी आजीला बोलू लागले आपण दोघं तर सोबत झोपतो ना मग ते दोघे वेगळ्या रूममध्ये का झोपत आहेत आजी मला समजावून सांगू लागली मामी आता या घरात नवीन आहे तिला आपल्यासोबत राहायला अजून थोडा अवघड वाटेल थोड्या दिवसांनी तीही आपल्यासोबत राहील मग आम्ही त्या रात्री झोपलो रात्री चार वाजता पाण्याची तहान लागली मी पाणी पिण्यासाठी उठले मामीने तिच्या रूमच्या बाहेर दरवाजाच्या बाजूला पाणी ठेवले होते मी दरवाजे जवळ पोहोचले आणि तिथून वेगवेगळे वेग आवाज येत होते शांत वातावरणात यांचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता मी घाबरले मी मामी आणि मामाचा आवाज काय येत आहे त्यांना काय झालं नसेल ना मी पटकन तिथून निघाले आणि आजीला ठेवायला गेली आजीला सांगू लागली आजी मामा मामीच्या रूममधून त्यांचा दोघांचा कसला तरी आवाज येत आहे आजी मला रागावू लागली तू तिथे कशाला गेली होती मी आजीला सांगितलं मला पाण्याची तहान लागली होती म्हणून मी पाणी पिण्यासाठी गेली होती आजीने मला तिच्याजवळ बसवला आणि बोलू लागली अगे ते मामा मामी रात्रीचे खेळ खेळत आहेत मी आजीला बोलू लागले मला पण खेळायचं आहे त्यावर आजी बोलू लागली तो खेळ तुझं लग्न झाल्यानंतर तो तुझ्या नवऱ्याबरोबर खेळशील आता तू झोप पण मला झोपत लागली नाही विचार करत होते की असा कोणता खेळ असेल जो मी फक्त माझ्या नवऱ्यासोबत खेळू शकते दुसऱ्या दिवशी आजी शेतात गेली आणि मी शाळेत गेली घरी फक्त मामा आणि मामी दोघे माझ्या दुपारची सुट्टी झाली आणि मी घरी आली घरी आल्यानंतर मी बघितलं घरचा पुढचा दरवाजा बंद होता मग मी मागच्या दरवाज्याकडे गेली तोही बंद होता आणि आतमधून रात्री जसा आवाज आवा येत होता तसा आवाज आतही येत होता मागच्या दरवाज्याला एक खिंड होती मी त्याच्यातून बघू लागली मी मामा मामीला त्या अवस्थेत बघितलं ते, ते दोघेही निर्वस्थ होते त्यांना तसं बघून मी थोडा वेळ बाजूला झाले आणि घट्ट डोळे बंद केलं दोन मिनटं मी तशीच उभी राहिली मग मामीचा जोरजोरात आवाज येऊ लागला मामा दमला होता आणि खूप जोराने आवाज देत होता मलाही बघण्याची उत्सुकता वाटू लागली मी त्यांना बोलू लागले त्यांचा कार्यक्रम खूप जोरात रंगला होता मामा तिच्या गोऱ्या शरीरावरून हात फिरवत होता तिची कूश करत होता मामीने मामाला घट्ट पकडलं होतं मामीने अजून आपली पकड जोरानं वाढवली आणि मग पाच मिनटानंतर दोघे एकमेकांच्या मिठीत शांत झोपले मामी मामाच्या केसावरून हात फिरवत त्यांच्या कपाळावर प्रेम देत होता तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता आता हे सगळं बघून माझे अंगात आग पसरली होती मलाही तसं करण्याची इच्छा निर्माण होऊ लागली मलाही मामीसारखं सुख हवं होतं मी त्यांना सर्वच दुपारी करताना बघायची एके दिवशी मामी तिच्या माहेर गेली आणि दुपारी माझ्या शाळा सुटली मी घरी आली आजही दरवाजा बंद होता मी विचार करू लागले आज मामी घरी नाही आहे मामा तर एकटा आहे तो झोपला असेल म्हणून दरवाजा बंद केला असेल मी परत मागच्या दरवाजाकडे गेली मी दरवाजाजवळ पोहोचले आणि मला तसाच आवाज आला पण आज एकटा मामाचा आवाज येत होता मी विचारात पडले की मामी नसताना असा आवाज काय येत आहे मी दरवाजाच्या खिडकीतून बघू लागली तर मामाने मित्रांनो पुढचं बाग हवं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा भाग दुसरा धन्यवाद